जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनी आणि मातानो, सुचत नाही कारण यशवंतरावांनी असं म्हणून मी आशीर्वाद रूपी त्याला ओझं तर म्हणता येणार नाही, भारी म्हणता येणार नाही, पण असं म्हणजे मी शब्दात काय त्याचं वर्णन करू शकत नाही, पण असं काही तुम्ही व्यक्त केलंय, हे प्रेम आणि हे आशीर्वाद आणि ही माझ्या जनतेची साथ सोबत, हेच तर माझं भांडवल आहे, दुसरं काय आहे माझ्याकडे? ना सत्ता, त्यांनी पक्ष चोरलाय, चिन्ह चोरलाय, त्यांना वाटलं Uddhav Thackeray संपला, पण अजूनही त्यांना प्रत्येक ठिकाणी माझा उद्धार करावा लागतोय, मला आव्हान द्यावं लागतंय. याच्यातच मी म्हणेन माझा नाही तर तुमचा विजय आहे. आणि मॅच म्हटल्यानंतर कोणीतरी बॉलिंग टाकली पाहिजे तरच त्याच्यावर षटकार मारता येतो. नुसती बॅट हवेत गरागरा फिरवली, गरागरा तर काय उपयोग नाही. आणि माझी तर अशी इच्छा आहे की रोज मोदी बाबा, रोज अमित शाह महाराष्ट्रात यावे, त्याने भरभरून माझ्यावरती बोलावं की संध्याकाळी मग मला त्यांना उत्तर द्यायला बरं पडेल. आज सुद्धा आत्ता संभाजीनगरमध्ये येऊन गेलेत असं ऐकलंय. नेमकं त्यांच्या दुर्दैवाने आज मी सुद्धा संभाजीनगरला आहे, त्याच्यामुळे जे काय बोलले असतील त्याचा समाचार मी तिकडे घेणार आहे, नक्की घेणार. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हटल्यानंतर लाचारी आपल्या रक्तात नाही, लढवय्यापणा आहे. यशवंतराव, तुम्हाला मी वचन देतो की शंकररावांना तुम्ही माझ्यासोबत दिलंय, आयुष्यात मी कधी त्यांना अंतर देणार नाही. आणि गेल्या वेळेला तुम्ही कोणी न सांगता मी त्यांना माझे सहकारी म्हणून मंत्रिमंडळात घेतलंच होतं. उद्या आघाडीचं सरकार आणायचं की नाही, आणणार तर तुम्ही नक्कीच. जे तुम्ही न मागता केलं होतं मी, ते तुम्हाला मागण्याची गरज नाही.
बराच उशीर झालाय, मला कल्पना आहे, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय. कारण आत्ता मला जिथे पोचायचं होतं पुढच्या सभेला, आपल्या कन्नडच्या सभेला, तिथे मी आत्ता तुमच्यासमोर पोचलोय. हे थोडंसं टाइम टेबल वरखाली होतंय, कारण सकाळी आता आधी कुठे गेलो होतो आपण, श्रीगोंदा. काय झाले आता थोडासा आधी काय माझा गजनी नाही झाला, पण रोज एवढ्या सभा होत आहेत की कुठे कुठे नेमकं गेलो होतो हे पटकन लक्षात येत नाही. श्रीगोंदाला गेलो होतो, तिकडे स्वागतासाठी बॅग तपासायला लोक उभी होती. आत्ता इकडे उतरलो, आत्ता सुद्धा तपासतायत. मग ते म्हणतात ना, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, तसं मी जिथे जातो तिकडे निवडणूक आयोग माझा सांगाती आहे. पण मी त्यांना एवढंच सांगितलं की माझ्या सांगाती आला ठीक आहे, चुकीची संगत पकडू नका, नाही तर तुमचं आयुष्य वाईट जाईल. आणि माझा नेहमीचाच एक प्रश्न आहे की मोदींची बॅग तपासली का हो? मग त्याने हळूच माझ्या कानात सांगितलं, साहेब आम्हाला अडचणीत नका आणू. म्हटलं का? कारण आमच्यावरती जबाबदारी काय आहे की बॅगातनं पैशाची ने आण होते की नाही ते बघायची. म्हटलं मग काय? तर म्हणे नाही, यांच्या बॅगेमध्ये पैशाच्या थप्प्या नाही आहेत, आश्वासनांच्या थापा आहेत. त्या आश्वासनाच्या थापा आम्ही पकडायच्या कशा म्हणे. म्हटलं तुम्ही काळजी करू नका, ही जनता समर्थ आहे. त्या मोदींच्या आश्वासनांच्या थापांचा निकाल लावायला महाराष्ट्र आसुसलेला आहे. हा खरा म्हटलं तर सगळा सहकार पट्टा आहे. आणि सहकार पट्टा म्हटल्यानंतर मी काय तुम्हाला सहकार क्षेत्रातलं काही सांगावं अशातला भाग नाही, कारण मला सहकारमधलं कमी कळतं आणि जे मला कळत नाही ते त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाला विचारायला मला लाज वाटत नाही. पण एक गोष्ट जी मला कळते ती तुमच्यापर्यंत तुम्हाला भावली असेल किंवा कळली असेल की नाही, म्हणून मी मुद्दामून सांगतोय. आपण एक दोन वर्षापूर्वी स्वातंत्र्याची 75 वर्ष पूर्ण केली. या 70-75 वर्षामध्ये कधीही केंद्रामध्ये सहकार खातं नव्हतं, होतं? या एक दोन वर्षामध्ये केंद्रात सहकार खातं निर्माण करण्यात आले आणि ते ठेवले कोणी बुडाखाली माहिती आहे का? कोण? अमित शहा. का असं नेमकं वेगळं खातं निर्माण करण्याची गरज का भासली आणि ते सुद्धा स्वतःच्या बुडाखाली ठेवण्याची आवश्यकता का भासली? याचं कारण असं आहे की यांना सहकार क्षेत्र आता गिळायचंय. महाराष्ट्र हा सहकार क्षेत्रामध्ये पुढे आहे. अगदी मी तर म्हणेन सहकार क्षेत्र महाराष्ट्रातून सुरू झालं असेल असं म्हटलं तर मी वावगं ठरणार नाही. यशवंतराव, आपण ते माझं मी बोलतोय ते खरं की खोटं ते सांगा.
त्याच्यानंतर गुजरात आला. पण सहकार क्षेत्रामधली सगळी एकूण यांना गोष्ट कळली की काय करता येईल. आणि आत्ता माझ्या कानावर असं आलंय की केंद्रात आता एक कमिटी काहीतरी नेमले सुरेश प्रभूंच्या अध्यक्षतेखाली. ही माहिती आहे, खरी खोटी तपासून घ्या की सहकार क्षेत्रात काय बदल करता येईल, काय कायदे असे करता येतील की जेणेकरून जिथे जिथे सहकार क्षेत्र आहे त्या सहकार क्षेत्रात ज्या ज्या गोष्टी आहेत, मग तुमचे कारखाने असतील, तुमच्या बँका असतील, आणखीन काय असतील, हे सगळं लेलो अपने मुठ्ठी में. म्हणजे तुमच्या साखरेला उद्या अमित शहाच्या मुंग्या लागणार आहेत आणि गुळाच्या ढेपेला अमित शहाचा मुंगळा चिकटणार आहे. मग तो एकदा चिकटला, मी असं ऐकलंय की गुळाच्या ढेपेला चिकटलेला मुंगळा खेचून काढावा लागतो. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे ना? मग तो खेचून काढायची वेळ येऊ द्यायची का त्याला चिकटूच द्यायचा नाही, हे तुम्ही ठरवायचंय. यांनी सरकार आपलं का पाडलं, तर यांच्या खोट्या गोष्टीला मी अजिबात थारा देत नव्हतो. अगदी शंकरराव माझ्यासोबत राहिले, खरंच मला शंकरराव तुमचा अभिमान आहे, कारण माझ्याकडे तर काहीच नाही, मी काय तुम्हाला देऊ शकत होतो. अद्याप माझ्या हातात काय नाही, द्यायचं की नाही ते ही जनता ठरवणार आहे. त्यांनी दिलं तर मी तुम्हाला काहीतरी देणार आहे, पण आता तर हात माझे रिकामे आहेत, तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलात. तुम्हाला सुद्धा खोके बिके दिले गेलेच असतील ना. पण एक एक घराण्याची परंपरा असते. गडाख घराणं काय, ठाकरे घराणं काय, हे खोके मोजणार नाही, हे डोकी मोजणारी घराणी आहेत. आम्हाला खोके नको आहेत, आम्हाला अस्सल आमच्या जीवाभावाची ही मर्दासारखी लढवई आमचे बांधव आणि माता भगिनी पाहिजेत. हीच तर आमची संपत्ती आहे. म्हणजे मी प्रत्येक सभेत सांगतो, कारण तोबा गर्दी आहे. अगदी लोकसभेच्या सभा व्हायला पाहिजे तशा विधानसभेच्या होत आहेत. तुडुंब म्हणजे आत्ता जसं भरले तसंच. आणि मोदींना मी हेच सांगतोय, प्रत्येक सभेत सांगतोय की तुम्ही माझ्यावरती जो घराणेशाहीचा आरोप करता आहात, ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे. काय करणार तुम्ही? तुमच्या नशिबात नाही म्हणून तुम्ही ते ED, income tax, CBI यांना मागे लावून माझ्या लोकांना फोडताय. पण या सगळ्या आव्हानांना तोंड देऊन ना अमिषाला बळी पडले ना धमकावण्याला बळी पडले, असे शंकररावांसारखे जीवाला जीव देणारी माणसं माझ्यासोबत आहेत.
आणि महाराष्ट्राचं भलं हे मोदी शाह नाही करू शकत. हे आत्ता आलेत, दुर्दैवाने पुन्हा वरती तिकडे बसलेत दिल्लीमध्ये, अन्यथा याच वेळेला म्हणजे यांचं सगळ्यांचं भाजपचं शेपटावरती निभावलं. आता जर का निवडणूक झाली पुन्हा लोकसभेची तर यांचं शेपूट सुद्धा महाराष्ट्र कापून टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढा महाराष्ट्र पेटलेला आहे. ज्या पद्धतीने मोदी आणि शाह फिरतायत, मिंद्यांची तर मी खिजगणतीत त्यांना धरत पण नाही. मिंदे म्हणजे कोण आहे? गद्दार, आज आहे उद्या नाही आहे. मिंदे काय, ते दुसरे तुमचे गुलाबी जॅकेटवाले काय, म्हणजे जाऊ तिथे खाऊ. आज सुद्धा जर का तुम्ही मुंबईत येऊन बघाल तर मुंबई महापालिकेची तिजोरी हे लुटतायत, राज्याची तिजोरी यांनी खाली केलेली आहे. म्हणजे जी माहिती मला एक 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 येते की या वेळेला सुद्धा, म्हणजे गेल्या महिन्यातला होता, या वेळेला सुद्धा पुढच्या महिन्यातली जी कर्ज घेण्याची मुदत असते किंवा मुभा असते ती वापरून त्याने आजचे पगार दिलेले आहेत. मग राज्याचं होणार आहे काय, करणार आहात काय? बेफाम नुसती लूट चाललेली आहे. मुंबईमध्ये सुद्धा रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट, राज्यांमध्ये रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट, नको तिथे रस्ता. आणि मग आम्ही काय बोललो का म्हणतात बघा हे विकासाच्या आड आलेत. आम्ही विकासाच्या आड आलेलो नाही आहोत, येणार पण नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, आमचं सरकार आल्यानंतर तुम्ही महाराष्ट्राची लूट करून जे महाराष्ट्र गुजरातला विकता आहात, महाराष्ट्र गुजरातच्या घशात घालताय, ही लूट मी बंद करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं काय महाराष्ट्र म्हणजे काय गांडुळांचा प्रदेश आहे? महाराष्ट्रामध्ये गांडुळांची पैदास होत नाही, महाराष्ट्रामध्ये वाघांची पैदास होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाणारी ही भाजप आणि मिंद्यांची अवलाद. अरे आमच्या दैवताच्या पुतळ्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे खाता, काय आव आणलं होतं तुम्ही? अगदी लोकसभेच्या तोंडावरती मोदींना बोलवलं नौदल दिनाचं निमित्त. जे नौदल, जे आरमार संपूर्ण देशात पहिला प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं होतं, त्याच त्यांनी उभारलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर महाराजांचा पुतळा उभारण्याचं एक मोठं त्यांनी नाटक केलं. कोकणवासी थोडेसे नाही म्हटलं तरी फसले, भाबडे आहेत, तुम्ही सुद्धा भाबडे आहात, भोळे आहात. आपल्याला काय वाटतं, अरे महाराजांची पूजा करतायत मग मोदीजी पण आपलेच आहेत. पण ज्याच्या मनामध्ये पाप असतं ना, त्या पापी मनाने केलेले काम कधी टिकू शकत नाही. 8 महिन्याच्या आत पैसे खाऊन उभारलेला पुतळा सुद्धा कोलमडून पडला.
अरे महाराजांचा पुतळा 8 महिन्यामध्ये वाऱ्याने पडतो, हे पटते तुम्हाला? आणि तो संपूर्ण रिपोर्ट बाहेर आला की कसं फालतू काम त्यांनी केलं होतं. जो धातू वापरायला पाहिजे होता तो धातू वापरलाच नाही, स्टील वापरायला पाहिजे होतं. समुद्राच्या किनाऱ्यावरती महाराजांचा पुतळा उभारला जातोय हे तुमच्या तज्ज्ञांना माहित नाही. जी नेव्ही नौदल दिन आपण साजरा करतो त्यांच्यासाठी त्यांच्या शौर्याच्या कथा आपण सांगतो. जे नौदल समुद्र किनारपट्टा संपूर्ण देशाचं रक्षण करतात त्यांना समुद्र किनारपट्ट्यावरती हवा कशी असते, वारे किती असतात याची काही कल्पना नाहीये. मग तसं टेक्निकली बघण्याचं काम होतं की नव्हतं कोणाचं? पण मोदी येणार म्हणून लगाव काय पण करा. आणि म्हणून मी जे काही ठरवलेलं आहे की तुम्ही माझ्या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार पुसायला निघालेला आहात, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रातून या राजकारणात पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये अगदी सुरतेपासून सगळीकडे, सुरतेत सुद्धा मी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारणार म्हणजे उभारणारच. कारण हे संस्कार आहे, मोठं संस्कारपीठ आहे. जगायचं कसं, लढायचं कसं, का आम्ही न डगमगता लढतोय, का लढू शकतो आहोत? प्रेरणा कोणी दिली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. ही प्रेरणा घेऊन आम्ही त्यांचा भगवा घेऊन पुढे निघालो. त्या भगव्याला सुद्धा कलंक लावण्याचं काम मोदी आणि शहानी केलं. कारण त्यांना माहिती होतं की महाराष्ट्र लुटायचा असेल तर पहिली शिवसेना संपवायला पाहिजे. हिंदू हृदय सम्राटांनी स्थापन केलेली शिवसेना ही जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत कोणीही महाराष्ट्र लुटू शकत नाही हे त्यांना माहिती आहे. पण मोदीजी, तुम्ही नाव चिन्ह चोरलत, पण माझा सैनिक तुम्ही चोरू शकत नाही. आमच्यातला लढाऊ बाणा तुम्ही चोरू शकत नाही, शौर्य तुम्ही चोरू शकत नाही. अरे तुम्ही याल आणि तुम्ही जाल, पण तुम्ही गुजरात आणि महाराष्ट्राच्या मध्ये जी भिंत उभी करून ठेवताय ही पुढच्या पिढ्यांसाठी घातक ठरणार आहे. नका करू हे पाप. महाराष्ट्रातनं सगळे उद्योग तुम्ही तिकडे घेऊन जाताय. एक तर शेतकरी, किती शेतकरी आहे तिकडे? सगळेच शेतकरी आहात. अमित शहा येऊन गेले का इकडे? येणार आहेत? नाही आले तर त्यांना मुद्दा म्हणून विचारा. हा, मग त्यांना पण विचारा. आपलं सरकार असताना माझ्याकडे एकाही शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती मागितली होती, तरी सुद्धा मी माझं कर्तव्य केलं होतं की नव्हतं? मी कुठे मोठमोठी होर्डिंग लावली होती? मी कुठे काही तमाशे केले होते? कारण मी माझं कर्तव्य केलं होतं, मी उपकार केले नव्हते. आणि तसंच तुम्हाला मी वचन देतोय. अरे कदाचित आपलं सरकार यांनी पाडलं नसतं ना, तर या 5व्या वर्षी सुद्धा मी माझ्या शेतकऱ्याला परत एकदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं.
आता पुन्हा सरकार आणल्यानंतर परत शेतकऱ्यांना मी कर्जमुक्त करून दाखवणार आहे. आणि मुळामध्ये शेतकऱ्यांची जी एक मागणी आहे, त्यांना नुसतं कर्जमुक्ती नकोय, त्यांना हमीभाव पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र मी फिरतोय, सोयाबीनला हमीभाव पाहिजे, कापसाला हमीभाव पाहिजे. जे जे आम्ही पिकवतोय, माझा महाराष्ट्र हा हात पसरणारा नाहीये, तर संकटकाळी देशाला धीर देणारा माझा हा महाराष्ट्र आहे. आम्हाला भीक नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे आणि तो हक्क मी तुम्हाला मिळवून देईन, मी देईन तुम्हाला मिळवून. मी मुख्यमंत्री असं हे मी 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 का सांगतोय? कारण मी म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. करोना काळामध्ये संपूर्ण देशात आणि जगामध्ये महाराष्ट्राचं कौतुक झालं. जे जे सर्वे तेव्हा झाले त्या प्रत्येक सर्वेमध्ये महाराष्ट्र हा नंबर 1 होता. महाराष्ट्र म्हणजे मी एकटा नाही, महाराष्ट्र म्हणजे तुम्ही सगळेजण. आपण जर का एक झालो ना तर आपल्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत होणार नाही. ना मोदींची होईल, ना शहांची होईल, ना आत्ता कोण तुम्ही बोललात टरबुजा म्हणजे मला कळलं नाही, तुम्हाला काय माहिती माहिती आहे, त्यांची पण होणार नाही. पण मगाशी जो उल्लेख केला आणि तो विषय अर्धवट राहिला तेवढाच एक पूर्ण करतो की सगळीकडे जे फिरतायत शेतकरी सांगतायत, अहो आम्हाला सोयाबीनला भाव नाहीये. मग अमित शहा सांगतात आम्ही काश्मीरचं 370 कलम काढलं. मग दुसरा शेतकरी सांगतो कापसाला भाव मिळत नाहीये, कापूस खरेदी नाही, काश्मीरचं 370 कलम आम्ही काढलं. महिला सांगतात की आम्हाला सुरक्षा नाहीये, आम्ही काश्मीरचं 370 कलम काढलं. अरे 370 कलमचं कौतुक हे आम्ही केलेलंच आहे. काश्मीरसाठी 370 कलम काढणं ही कौतुकास्पद गोष्ट होतीच, आहेच. त्याबद्दल मी तुम्हाला जाहीर तेव्हाही अभिनंदन केले, आजही करतोय. पण काश्मीरमधनं काढलेलं 370 कलम जर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवू शकत नसेल तर त्याचा प्रश्न काहीतरी वेगळा आहे, त्या प्रश्नाला तुम्ही उत्तर द्या. अजूनही महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय, कोणी जायला तयार नाही, महिलांवरती अत्याचार वाढतायत, कोणी बघायला तयार नाही. मुलगी शिकली, प्रगती झाली, 1500 देऊन घरी बसवली, उपयोग काय तिचा? आणि म्हणून जे काय आपण ठरवलेलं आहे की ज्याप्रमाणे मुलींना मोफत शिक्षण दिलं जातंय तसंच मुलांना देखील, महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना देखील आपलं सरकार मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याचं 1 रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ न देता आपल्याला घर चालवण्यासाठी 5 जीवनावश्यक वस्तू ज्या लागतात, गहू, तांदूळ, डाळ, तेल, साखर यांचे भाव पुढची 5 वर्ष आपलं सरकार स्थिर ठेवून दाखवेल.
आणि गेल्या महिन्यामध्येच मी शिर्डीला आलो होतो, तेव्हा आचारसंहिता लागलेली नव्हती, पण तिथे दिलेलं मी वचन आज त्याचा पुनरुच्चार करतोय की सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मी लागू करून देईन. अशा अंगणवाडी सेविकांचं सुद्धा मानधन वाढवणार आहे. अनेक वेळेला असा प्रश्न पडतो की दवाखान्यात जायची वेळ होते, येते हॉस्पिटलमध्ये येते, येऊ नये कोणावर, पण काही वेळेला अचानक जावं लागतं, खिशामध्ये पैसे नसतात आणि पैसे नसतील तर उपचार सुरू होत नाही. आणि त्याच्यासाठी आपलं सरकार 25 लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. अशा अनेक गोष्टी करायच्या आहेत. महाराष्ट्राचं लुटलं जाणारं वैभव, लुटलं गेलेलं वैभव हे मी परत आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या गोष्टी मी म्हणतोय हे तुमच्या भरोश्यावरती बोलतोय. बोलू की नको पुढच्या सभेत? नाही म्हणजे आत्ता नाही, पुढच्या सभांमध्ये, कारण हे मी एकटाच बोलतोय. जर तुम्ही माझ्यासोबत नसाल तर ह्या गोष्टी मग मोदींच्या थापा आणि माझ्या ह्याच्यात फरक नाही राहणार. पण फरक एकच आहे, माझ्यासोबत मोदींसारखी धनशक्ती नसली तरी माझ्या छत्रपतींनी दिलेली आणि माझ्या आई-वडिलांची जी पुण्याई आहे ती आशीर्वादाच्या रूपाने जनशक्ती म्हणून माझ्यासोबत उभी राहिलेली आहे. यशवंतरावांसारखं एक खंबीर नेतृत्व आशीर्वाद द्यायला माझ्या पाठीशी उभा आहे. या आशीर्वादाच्या जोरावरती मी महाराष्ट्राला ही वचनं देतोय. आणि म्हणून मी जी जी काय वचनं देतोय त्या वचनाला जोपर्यंत तुमची साथ सोबत मिळत नाही, तुम्ही तुमच्या इथला एक एक आमदार मला जोडून देणार नाही, तोपर्यंत मी ही वचनं पूर्णच करू शकणार नाही. मला त्याच्यासाठी शंकरराव आमदार म्हणून पाहिजेत. मला नुसतं उद्धव ठाकरेला काहीतरी बनायचंय, शंकररावांना आमदार बनवायचंय म्हणून नाही मी मत मागत. मी शंकररावांना विजयी करण्याचं आवाहन, विनंती ही तुमच्या भवितव्यासाठी करतोय. कारण ही सगळी लोक, आणि आता तुम्ही सांगितलं ना की 2 जणांनी, अहो मला तर आता एवढे म्हणजे माझ्या वडिलांच्या पण, बाळासाहेबांच्या पण आणि माझ्याही पाठीवरती एवढे वार झालेत, एवढे वार झालेत की आता कोणाला वार करायला जागाच राहिलेली नाहीये. ज्यांना ज्यांना मोठं केलं त्या सगळ्यांनीच वार केले. पण एका गोष्टीचा नक्की अभिमान आहे, ज्यांना मोठं केलं ते गेले, पण ज्यांनी मोठं केलं ते माझ्यासोबत राहिलेले आहेत. आणि हीच तुमची सगळ्यांची साथ, सोबत आणि आशीर्वाद घेऊन मी पुढच्या सभेला जातोय. मी तुम्हाला बरीच वचनं दिली, पण तुमच्याकडनं मला एक वचन पाहिजे. देताय? साहजिकच आहे. काय?
जरा सगळ्यांनी हात वर करून जोरात घोषणा द्या. बघा, म्हणजे हे त्यांना कळलं पाहिजे, महाराष्ट्र हा मोदी शहांच्या थापावर नाही चालत, तर शिवसेनेच्या वचनावरती चालतो. या महाराष्ट्रामध्ये मोदी गॅरंटी नाही चालत, तर या महाराष्ट्रामध्ये ठाकरे गॅरंटी चालते. आणि तुम्हाला सगळ्यांना मी खास करून धन्यवाद देतो की उशीर झाला तरी सुद्धा तुम्ही माझ्यासाठी प्रेमाने थांबलात. एवढंच लक्षात ठेवा की या तुमच्या प्रेमाला आयुष्यात कधी मी तडाच काय चराही जाऊ देणार नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.